दोन व्याही ड्रिंक घ्यायला बसले. मुलाचे बाबा: पाणी किती टाकू? मुलीचे बाबा: नो वॉटर. मुलाचे बाबा: का? मुलीचे बाबा: आमच्यामध्ये मुलीच्या घरचं पाणीही पित नाहीत. ह्याला म्हणतात संस्कार. गुरुजी: तारीख आणि डेटमध्ये काय फरक आहे? गुरुजींच्या उत्तरावर सगळा वर्ग गप्प झाला. शेवटी बंड्यानं हिंमत दाखवलीच. बंड्या: सर डेटला मैत्रिणीसोबत जातात आणि तारखेला वकिलासोबत. सर: मन्या, सांग कुतुबमिनार कुठे आहे? मन्या: माहीत नाही सर. मग बेंचवर उभा राहा. मन्या बेंचवर उभा राहतो आणि जरा वेळाने सरांना म्हणतो, सर इथूनसुद्धा दिसत नाही. वडील: बंड्या, हे घे दोन हजार रुपये. बंड्या: पण बाबा हे कशासाठी? बाबा: ही तुझ्या मेहनतीची कमाई आहे. तू व्हॉट्सअप वापरून सुरू केल्यापासून रात्रीचा सिक्युरिटी गार्ड ठेवावा लागत नाही. एका सरकारी कार्यालयात बोर्ड लावलेला असतो, अंगठा मारून झाल्यावर शाई भिंतीला पुसू नये. एक खोडसर माणूस लिहितो, लिहिलेलं वाचता आलं असतं तर अंगठा मारला असता का? पुण्यातल्या एका सुगरणीचा सल्ला. लाडू करताना लाडूला काजू फक्त टोचावा आणि पुन्हा काढावा. खाणाऱ्याला वाटतं की नेमकं आपल्याच लाडूचा काजू गळून पडला असावा. अशा प्रकारे एकच काजू सर्व लाडवांना पुरतो. तुम्हाला जेवढे वाटेल तेवढे ऑनलाईन शॉपिंग करा, पण एक दिवस तुम्ही स्वतः माझ्या दुकानात चालत याल. कारण इंटरनेट ऑनलाईन केस कुणीच कापत नाही. गण्या: बॉस, माझा पगार वाढवा आता. माझं लग्न झालं आहे. बॉस: ऑफिसच्या बाहेर होणाऱ्या दुर्घटनांना आम्ही जबाबदार नाही. नवरा बायकोला एकत्र चहा पिताना बघूनच वाघबकरी चहा हे नाव कंपनीला सुचलं असेल. स्मिता: वजन कसे कमी करू? डॉक्टर: मान डावीकडे, उजवीकडे, डावीकडे फिरवायची. स्मिता: कधी? डॉ. ठराविक वेळ. डॉक्टर: कुणी खायला विचारल्यावर. मन्या आणि त्याची बायको कॉफी शॉपमध्ये कॉफी प्यायला जातात. बायको: अहो, कॉफी लवकर प्या. मन्या: का, काय झालंय? बायको: हॉट कॉफी चाळीस रुपये आणि कोल्ड कॉफी दीडशे रुपयाची आहे. सुरेखा: भाऊ, किमतीत चांगली सूट द्या. मी नेहमी इथूनच सामान घेऊन जाते. दुकानदार: ताई, देवाला जरा घाबरा. कालच दुकानाचं उद्घाटन झालं आहे. नवरा आणि बायको या दोघांची काय मस्त व्याख्या केली आहे. आठवून आठवून भांडते ती बायको असते आणि विसरल्यामुळे बोलणी खातो तो नवरा असतो. आता केस कापायला आणि मारामारी करायलाच स्वतः जावं लागेल. बाकी सगळंच तर ऑनलाईन झालं आहे.
गण्याला तातडीनं कर्ज हवं होतं. तो एका बँकेत गेला आणि झोपला. का? कारण तिथे लिहिलं होतं, "यहाँ सोने पे लोन मिलेगा." लॉकडाऊनचं दुःख त्यांना विचारा ज्यांच्या घरात पाहुणे आले होते आणि लॉकडाऊनमुळं घरातच थांबले आहेत. औषधाच्या दुकानातील पाटी. आम्हाला आमच्या दुकानातील एक्सपायरी डेट माहीत आहे, पण तुमची माहिती नाही. त्यामुळे कृपया उधार मागू नये. डॉक्टर: आता तुमचा धोका टळला आहे, तरी तुम्ही इतके घाबरलेले आहात. मन्या: ज्या ट्रकने मला उडवलं त्यावर लिहिलं होतं, फिर मिलेंगे. काय हो, मी काय म्हणतो, कुणाला भेट म्हणून पाकिटात प्लास्टिकची पिशवी दिली तर पाच हजार रुपये दिल्यासारखे वाटतील का? एक पुणेरी शंका. एक गोष्ट सांगू? सुरू झालेलं नवीन वर्ष फटाफट संपणार आहे, कारण त्याचं नावच ट्वेंटी ट्वेंटी आहे. येणाऱ्या ट्वेंटी ट्वेंटीसाठी हार्दिक शुभेच्छा. गुरुजी, दळणवळण म्हणजे काय? विद्यार्थी: एखादी मुलगी दळण घेऊन जाताना वळून पाहते, त्याला म्हणतात दळणवळण. मन्या: पुढच्या जन्मी तुला काय व्हायला आवडेल? जन्या: सु झुरळ. मन्या: का? जन्या: कारण माझी बायको फक्त झुरळालाच घाबरते. आई: तू वर्षभर अभ्यास करत नाहीस आणि परीक्षा जवळ आली की पुस्तक उघडून बसतोस. मन्या: आई, शांत समुद्र तर सर्वांनाच आवडतो. खरी मजा तर खवळलेल्या समुद्रात नाव वळवण्यात आहे. जन्या मन्याला फोन लावतो. जन्या: काय करतो आहेस? मन्या: खातोय. जन्या: एकटा एकटा? हं. मन्या: अरे, बायकोची बोलणी खातोय. ये तू पण खा. बायको काजू खात होती. पती: मला टेस्ट करायला दे की. तिने एकच काजू दिला. पती: बस एकच? बायको: हो, बाकी सगळ्यांची टेस्ट सारखीच आहे. स्थळ: पुणे. गण्या बँकेत कॅशियर पदासाठी मुलाखतीला जातो. मॅनेजर: काही अनुभव आहे का? गण्या: गावाकडे सगळ्या लग्नात आहेर टिपायला मीच असतो. आई: चंप्या, लवकर आंघोळ करून घे, नाहीतर कॉलेज बुडेल. चंप्या: आई, बाटलीभर पाण्यात कॉलेज कसं काय बुडेल गं? आईने बाटलीतच बुडू बुडू आणला. शिक्षक: दहा आंब्यांपैकी सात आंबे नासले तर किती आंबे शिल्लक राहतील? बंड्या: दहा. शिक्षक: ते कसे? बंड्या: नासलेले आंबेसुद्धा आंबेच राहतील. त्याचा काय फणस होणार का गुरुजी?
टीसी हा अपंगांचा डब्बा हाये. तू ह्या डब्यातून एकटा प्रवास करतोस. बंड्या: साहेब, माझ्यासोबत हा हाये. टीसी: हा तर आंबा हाये. बंड्या: हो, पण हा लंगडा आंबा हाये. एका ट्रॅफिक सिग्नलवर एका भिकाऱ्याला पाहून माणूस बोलला, तुला कुठंतरी पाहिलं वाटत हाये. भिकारी खूप हसला, खूप हसला आणि म्हणाला, साहेब, आपण फेसबुकवर फ्रेंड आहोत. मास्तर एका मुलाला विचारतो, तुझा जन्म कोणत्या वारी झाला? मुलगा: मंगळवारी. मुलगा: मास्तर, तुमचा जन्म कोणत्या वारी झाला? मास्तर: रविवारी. मुलगा: गप बसा राव मास्तर, रविवारी सुट्टी असते. नासा का रॉकेट ब्लास्ट हुआ. जापान: टेक्नोलॉजी परीक्षण किए थे? NASA: yes. रूस: क्रिटिकल मास व्हॉल्यूम ठीक था? NASA: yes. Bharat: हळद कुंकू लावलं होतं का? NASA: no. Bharat: म्हणून तर फुटला ना भाऊ. खूप कंपनीज मध्ये रिजेक्ट झाल्यानंतर मी इंटरव्ह्यू घेणाऱ्याला बोललो, सर क्वालिफिकेशन नाही पण कमीत कमी कँडी क्रश चा स्कोअर बघून तरी जॉब द्या. कोंबडीचे पिल्लू आई माणसामध्ये जन्म झाल्यावर त्याचं नाव ठेवतात. आपण का नाही ठेवत असे नाव? कोंबडी: आपल्यामध्ये मेल्यानंतर नाव ठेवले जा chicken tikka, chicken paste, chicken leg, chilli chicken, chicken tandoori, chicken काली मिर्च. तुकाराम सखारामच्या साठव्या वाढदिवसाला येतो. तुकाराम: काय रे सख्या, लेका हे केक वर बल्ब का लावलाय? सखाराम: अरे साठ मेणबत्त्या कुठे लावत बसू, साठ वॉटचा बल्ब लावून टाकला, नो झिगझिग. असेच व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.